संकल्प आहे. त्या संकल्प अगोदर आपणच्या आशीर्वादाने आपण मठाच्या शाळा शाळातून आपण आरंभ करायचा म्हणून त्यांची इच्छा होतं. त्या इच्छाने म्हणजे एक कुठलाही चांगल्या कार्यक्रमासाठी म्हणजे गुरूंचा आशीर्वाद लाभला हे त्यांच्या एक मनातला आनंद वेगळा असतो. त्यानिमित्ताने त्यांचा जे काही संकल्प आहे त्या संकल्पासाठी आपण अवश्य त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. त्यानिमित्त आपण अवश्य समाजकारण आणि राजकारण सुद्धा आपला राजकारणरित्या उत्तम उन्नत पदवीवर आपण पोहोचावं. असंच आपण राजकारण करता करता आणि आपल्या समाजातलं जे गोरगरीब विद्यार्थी आहे आणि जे जे गरजू म्हणजे युवकांच्या जे काही अडीअडचण असेल तर त्यांच्या अडीअडचण ऐकून आपण पुढे येऊन समाजकारण सुद्धा आपण करायला पाहिजे. म्हणजे समाजकार्य करत करत आपण राजकारण अवश्य राजकारणावर उच्च पदवीवर आपण पोहोचतील एवढंच आपण अपेक्षा आपल्याकडे ठेवत. म्हणजे आता त्यांनी कित्येक कार्यक्रम त्यांच्या आजोबांच्या नावाने म्हणजे त्यांच्या एक आशीर्वादाने ज्येष्ठांच्या घरातल्या ज्येष्ठांच्या आशीर्वादाने त्यांनी राबवत आहे. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा एक आपला योग्य लीडर आणि आपण जे महाराष्ट्रासाठी भारतीय जनता पार्टीचे आपण आपला माजी मुख्यमंत्री आणि सध्याच्या उपमुख्यमंत्री असलेल्या आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एक विशेष त्यांच्या जन्मदिवस निमित्त आमच्या काल असा मेसेज आला होता की त्यांनी अक्कलकोटला येणार आहे म्हणून. आपण त्यांनी जाताना म्हणजे आपल्या मठामध्ये येऊन जाणार आहे म्हणून असा आपल्याकडे मेसेज आला होता. अचानक त्यांच्या कार्यक्रमामध्ये काही ना काही तर बदल आलं. अवश्य त्यांनी दोन तीनदा इथं येऊन गेलेले आहे मठामध्ये. त्यांना खूप आपल्या संस्थाच्या बद्दल माहिती आहे आणि आपलं कार्य सुद्धा त्यांना अवश्य त्यांना मनपूर्वक आशीर्वाद आपण दिलेला आहे. असंच आपल्या त्यांच्या उत्तरोत्तर अभिवृद्धी पण व्हायला पाहिजे आणि सोबत सोबत दोघं नावामध्ये सेम आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि देवेंद्र कोठे साहेब आहे. पण असंच आपल्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपल्या आपला भविष्य जे राजकीय भविष्य आहे उत्तरोत्तर अभिवृद्धी होण्याकरिता आपण खूप खूप आशीर्वाद शुभेच्छा आपल्याला देत आहे. असंच आपलं जे विद्यार्थी आहे अवश्य आपण चांगला शिकायला पाहिजे. काल आपलं सुट्टी होतं आणि आज विशेष करून काल इथं बोलवून आपण कार्यक्रम गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम करणार होते, पण परवा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. तरी योगायोगाने या निमित्त आपल्याला एक मुलांना आशीर्वाद देण्याकरता आपण यायण्यासाठी कोठे साहेबांनी हे नियोजन केलं. कार्यक्रम अचानक थोडा उशिराने सुरू झाला तरी काय हरकत नाही, पण योग्य मुलांना पोहोचेपर्यंत आपण कार्यक्रम नियोजन केलेलं आहे. असंच आपल्या मठाच्या सेवामध्ये आपण अवश्य सगळ्या सेवामध्ये आपण यायला पाहिजे. जसं जे यन्नमा साहेब करत आहे, यन्नमाताई, तसंच आपण सुद्धा आपल्या मठाच्या कार्यक्रमामध्ये अवश्य मध्ये मध्ये येऊन आपण कार्यक्रम सेवा करावा, एवढाच अनुमती आपल्याला देत आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना आणि सर्वांना शुभेच्छा देत आपलं देवेंद्र फडणवीस साहेबांना मनपूर्वक त्यांच्या जन्मदिवस निमित्त आर्थिक अभिनंदन आणि आशीर्वाद आपण देत आहे, एवढाच आपण सांगत आपला आश्वासनाला पूर्ण विराम देत आहे. शुभम भवतु. ओम शांती शांती शांती.